बघितलं का तुम्ही काय एन्जॉय चालू आहे मस्तपैकी. निखिल, हा आमचा निखिल. पाण्या पा, पाण्यात डुब ना, पाण्यान फुल एन्जॉय. कशा आहात तुम्ही मित्रांनो? फुल एन्जॉय. बघू शकता तुम्ही कसं एन्जॉय करतात आमचे मित्रमंडळी. बोटी आहेत काय मस्तपैकी, त्यांच्यामध्ये एन्जॉय चालू आहे, प्रयत्न चालू आहे. वरती चढतात, खाली उतरतात. बघ फुल एन्जॉय चालू आहे. शांत एकदम वातावरण, गारवा, शरीराला गारवा देणारा असं वातावरण. काय वाटतं तुला?
एकदम मजेत,
कसा आहे भावा?
एकदम फुल एन्जॉय, एकदम
फुल एन्जॉय का? आज तर तुला दोन तास झाले तू समुद्राच्या कुशीत आहे, एकदम गारवा वाटत असेल तुला.
एकदम मजा. समुद्रात आंघोळ करायला फुल एन्जॉय येतोय, फुल मजा येतोय.
पहिल्यांदा आलाय का तू?
नाही, आमच्या पिकनिक पिकनिक ग्रुपने आता दो दुसऱ्या वेळेला आलेलो आम्ही, आता पुन्हा तिसऱ्या वेळेला चाललोय. बाय.
हे बघा फुल टीम, आम्ही फुल समुद्रामध्ये आहोत आणि समुद्रामध्ये माझी पूर्ण टीम, पिकनिक रिक्षा चालक, पिकनिक ग्रुप शिळगांव फुल एन्जॉय करताना, फुल फुल एन्जॉय करताना तुम्ही पाहू शकता. आता किती पाण्याच्या समुद्राच्या खोल भागामध्ये आलेलो आहे आणि तिथं आमची सर्व मित्रमंडळी फुल एन्जॉय करत आहे आणि करायलाच पाहिजे. बघा फुल एन्जॉय करत आहे. ताबे फोटो मारता का? ताबे फोटो पण मारता का? फुल पैसे द्यायचे बाबा, व्हिडिओ करतोय फुल फुल.
ओके, मला घे. मित्रांनो, रिक्षा चालक एक ग्रुप, पिकनिक ग्रुप आहे शील गावातला. तिथला हा ग्रुप म्हणजे आमचा हा ग्रुप खास फुल एन्जॉय, शांत वातावरण. बघा, आपल्या फॅमिलीला नक्कीच तुम्ही इथे घेऊन या आणि जास्त खोलवर जाऊ नका.
ओके.
कसा वाटला तुला? तू आतमध्ये गेला होतास, एक नंबर वाटला का?
एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
पुन्हा येणार का पिकनिकला?
ओके ओके, येणार म्हणजे येणार.
काय वाटलं पप्पू शेठ तुला?
Full enjoy.
Full enjoy, enjoy, enjoy भाई,
Vasu शेठ
वापस एकदा ना, वापस एकदा.
एन्जॉय एन्जॉय.
वापस एकदा येणार. फुल धमाल. बायाना काय पाहिजे बायाना?
Goa, next time Goa, Goa.
या डांगराक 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 डांगराक.
गाणं टाका त्याच्यात.
बघा, टोनाच्या म्युझिक मध्ये आपल्या ज्या आवाज दिला आहे देवाने, त्या आवाजात सुद्धा एन्जॉय करताना आमचे पार्टनर तुम्हाला दिसत आहेत आणि फुल एन्जॉय करताय. बघा, गो हिंदाने गोपाल येतं का नाही तुम्हाला पण एन्जॉय? नक्की येणार. आमचे व्हिडिओ बघत राहा आणि लाईक करत राहा आणि शेअर करत राहा.
असं बघू बिगू नको बोलू बरं ना, सगळी बरं गोष्टी बरं.
हा बघा भूषण पाटील यांनी खूप एन्जॉय केलाय, तो थकलेला आहे आता आणि सागराच्या कुशीत तो थंड होत आहे. चला एक सुपर डान्स होऊ द्या. ला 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 ला. बायांना काय पाहिजे बायांना? अरे बायांना सोन्याचा हार पाहिजे. बायांना काय पाहिजे? मोटर पाहिजे, मोटर.
पूजाला लोलाला पाहिजे.
भुशाला लोलाला पाहिजे. चला चला चला, दहीहंडी दहीहंडी, सागराच्या कुशीमध्ये दहीहंडी चालू आहे. आता आलेला आहे दहीहंडी खेळण्यासाठी समुद्रामध्ये दहीहंडी. हा बघ कसं मस्त एन्जॉय घेतोय मित्र. चला मित्र, ड्राईव्ह खूप लांब. हा चल, स्पीड दाखव आपला स्पीड. चला ना, घ्या ना भाऊ, बस काय. खेच त्याला, खेच खेच. फुल मस्ती, फुल मस्ती. हे बघा काय, आणि भूषणला खेचतात ते. हा, फुल धमाल, हा फुल धमाल.
खरोखरच मस्ती करायला मजा येते समुद्रामध्ये, थंड आणि गारवा असं वातावरण असल्यामुळे. हे बघा काय करतात आमचे मित्र, समुद्रामध्ये कबड्डी खेळत आहेत. अशी स्पर्धा तुम्ही बघितली नसेल. फुल जोरात आहे कबड्डी. सागर पडलाय, फुल मस्ती, फुल एन्जॉय. बस रे, अरे बापरे, बस. तुला कसं वाटलं आता? आता तुला मुलांनी खेचलं. अरे बापरे, बॉडी बघा, पोटला बघा त्याचा पोटला. काय रे किती खातोस? अरे बाबा, हे बघा आता थोडासा एन्जॉय केला, त्याच्यामधून सर्व समुद्राची जी रेती आहे, वाळू आहे, ती त्याच्या शरीरामध्ये घुसली आहे. कसं वाटलं तुला?
यो मजा आली मॅन,
तुला आता आपल्या मित्रांनी खेचलं, कसं वाटलं?
मजा आली मला, भरपूर मजा आली.
आज तो खरा एन्जॉय आहे, आनंद आहे.
ए
पुन्हा गाईत चाललेला आतमध्ये आनंद घेण्यासाठी फुल एन्जॉय घेत आहेत, फुल म्हणजे फुल एन्जॉय. बघा किती खोलवर गेले आहेत. समुद्र म्हणतं की खूप मोठं असतं समुद्र, आणि समुद्रामध्ये असलेला कचरा हा किनाऱ्यावर येत असतो लाटाच्या प्रवाहामध्ये वाहून वाहून. पिकनिक रिक्षा ग्रुप शिळगाव रिक्षा.
शिलगाव.
रिक्षा चालकांचा धंदा आहे हजारावरी. रिक्षावाला तरुणांना मुली द्या. काय रिक्षावाला एन्जॉय करतात या तुम्हाला या व्हिडिओ मधून सर्व दिसणार आहेत. मित्रांनो खूप मजा येते, मस्त मजा येते, एकदम आम्ही एन्जॉय करतो आहे फुल समुद्रामध्ये, full enjoy, full enjoy, full enjoy.
हे बघा यो तो वाचू घाबरतो बा.
कसं वाटलं बाबा तुला
एकदम छान, मस्त.
आमच्या सोबत राहून? कसं वाटलं?
हो, एकदम छान वाटलं, एकदम भारी, छान.
कसा आहे आमचा व्यवहार? आमच्यात आहे ना माणूस की आम्हाला आठवण ठेवणार ना आमची?
हो मग शंभर टक्के या आमच्याकडे एक दिवस.
कुठले तुम्ही दादा?
शिर्डी.
शिर्डी. अरे बाबा बघा शिर्डीवरून आलेत. काय नाव दादा तुमचं?
किरण.
किरण. किरण पूर्ण
किरण किरण माळी.
किरण माली. किरण माली आहे बघा, शिर्डीवरून खास एन्जॉय करण्यासाठी अलिबागला आलेत. बघा का खेळ खेळतात मुलं, आपल्या लहानपणीच्या जुन्या आठवणी ताजा करताना आपल्याला दिसत आहेत. अरे बापरे सागर, तुझं वजन पेलेल का त्याला? उडी मारता येईल का सागरला? आणि मारली सागरने उडी. चला आता कोण मारतोय उडी?
डोका.
पुन्हा आणि हा बघा वासू पडला. फुल एन्जॉय, फुल मस्ती. अरे बापरे, वासूला पकडलाय, वासूला घेऊन चाललाय समुद्रामध्ये. फुल मजा, फुल एन्जॉय. वासू काय वाटतंय तुला? आणि बघा काय चाललंय. वासू घाबरला का रे? फुल एन्जॉय. अशा प्रकारे आम्ही एन्जॉय करतो, सर्वांची काळजी घेतो आणि सुरक्षा सुद्धा ठेवतो. आमचं लक्ष असते प्रत्येक ठिकाणी आमच्या सर्व तरुणांवर, कोणालाही इजा होऊ नये यासाठी आम्ही खास काळजी घेतो आणि सर्व काही करतो ते आम्ही प्रेमाने करत असतो. बघा पुन्हा आहा, वासुदेव हा पूर्ण आनंद घेत आहे, त्याला पण खूप मजा येत आहे. समोर काका आहेत, काका स्वतः एन्जॉय करायला आले. काका कुठून आले तुम्ही? कुठून आले? कुठे आले हे? हा हा, ही को तुमच्या सोबत मुलगी आहे. बघा आपल्या मुलीसोबत आनंद घेण्यासाठी काका सुद्धा आले आहेत. आणि पर अलिबागच्या ब्रिजवर सध्या आम्ही वर्सोला या ब्रिजवर आहेत.
अलिबागच्या ब्रिजवर
कसं वाटतंय तुला दीदी? मजा येते ना? भीती आहे का मनामध्ये? नाही ना? पुन्हा येणार का? आता तुला तू हरलास त्या गेम मध्ये आणि काय वाटलं तुला?
ओके, एकदम मजा आली मला या चिरी खाते डावण्या दे, चिरी खाते चिरी डावण्या दे, चिरी खाते यो
तुला खेचत पाण्यामध्ये नेली. हा हे बघा मित्र असावे असे जे भांडण पण करतात, एकत्र येतात आणि एन्जॉय.
चिरी खातोस तू, चिरी डावण्या दे. तू तुझं डाव आहे, डावण्या
तुझा डाव आहे आता.
चल तुझ्यावर तुझ्यावर डाव आहे, परत तुला खेळायला लागेल.
होता. कसा ना असा डोप्यापासून खाली डोप्यानं हात ठेव.
बघा आता वासू आलेला आहे डाव. वासू मगाशी हरला होता, उमेश खाली होता, आता उमेश उड्या मारतो. काय वाटतो उमेश, समुद्रामध्ये मजा आली का नाही?
लय मजा येते.
काय नाव आहे छोटी तुझं?
आरोही Nashik jail road jail road.
कुठून आले आहेस? Nashik वरून. कुठून? अरे बापरे, बघा म्हणजे नागरिक पर्यटक आहेत ते कुठून कुठून आपला आनंद या सागरामध्ये लुटण्यासाठी येत असतात, तुम्ही पाहत असाल. काय नाव आहे तुझं?
माझे
काय काय बोलतात तुला?
दक्ष किशोर कदम, विराट किशोर घाडे, भावेश किशोर कदम, योगीराज दहीसर,
तुझं तुझं रे तुझं रे कुठून आले तुम्ही? कुठला दहीसर? कुठला ठाण्याचा दहीसर का मुंबईचा दहीसर?
मुंबईचा.
मुंबईचा. कसं वाटतं तुम्हाला या ठिकाणी?
मस्त.
आनंद येतोय? शाळेला सुट्ट्या आहे?
हा.
कधी आलात तुम्ही? आज का काल?
हा.
आज आले आहेत का? पाहूया तू खेळत तुम्ही. काय वाटतं ताई तुला? छोटी, काय नाव आहे तुझं?
साक्षी.
साक्षी. साक्षी, पूर्ण नाव काय?
मम्मी.
कसं वाटतं तुला इकडे? थोडी घाबरले आहे. खरं तर आपण परिचयाचे नसल्यामुळे मनामध्ये एक लहान मुलांच्या भीती असतेच. आपल्या फॅमिलीसोबत ती जोडली गेली आहे. बघा, सर्व आमची पिकनिक ग्रुपचे तरुण मंडळी जेवायला बसलेले आहे. आ काय रे बाबा, कमीच घेतलेस तू.
नाही, भरपूर तीन के के चिंबोरे घेतले तुकडे, त्याची एक वरची कवटी निघले आणि कोलबी घेतले.
हा हा, फुल एन्जॉय ना. बघा, सागरा किनारी, समुद्र किनारी जी जेवणा जेवण करताना जी मजा आहे <laughs> ती कुठंच नाही आहे. एकत्र येणं आणि एकत्र बसणं आणि जेवण बनवणं. बघा, वासुदेव भोईर आपल्याला कोलबी दाखवत आहे आणि खास करून घरच्या भाकरी.
चिंबोरीचा
काय तो फांगडा चावणार का तुला तो? जे आचारी आहेत त्यांच्या हातून बनलं आहे. जनार्दन माली, ज्ञानेश्वर आलिमकर आलिमकर. अशा पद्धतीनं आम्ही एक आयोजन केलं आहे. त्याच्या पद्धतीनं आम्ही सर्व टप्प्याटप्प्याने जे भाग पडले आहेत, जे टायमिंग आम्ही लावलेलं आहे त्या टायमिंगनुसार आमचं सर्व काही चालत आहे. कसं वाटतं तुम्हाला? आनंद येत आहे ना बघताना?